नमस्ते, आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय. ही बांगडा आहे एक किलो. स्वच्छ पाण्यानं तीन वेळेस याला मी धुवून घेतलेला आहे. चला तर आता सुरू करूया. त्यासाठी आता मसाला तयार करून घेऊया. हे अद्रक लसूणचा पेस्ट आहे. याचा चहाच्या चाळणीतून असं ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू आहे, त्यावरती असं पिळून घ्यायचं आहे. नंतर असं रस याचा काढायचा आहे. ही धनिया पावडर आहे एक चमच, आमचूर पावडर आहे एक चमच, एक गरम मसाला पावडर आहे एक चमच, जीरा पावडर आहे एक चमच, तीन चमच लाल तिखट, दोन चमच नमक. मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल आहे एक चमच, एक चमच हळद, चमच पाणी टाकायचं आहे. असं पीस फिश घ्यायचं, त्या फिशला असं लावून घ्यायचं. व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं ह्याला अशा प्रकारे. सगळ्याच फिशला असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी तेल गरम केलेलं आहे. बारीक रवा आहे, आता यामध्ये ठेवायचा आहे आणि असं बारीक रवावरती लावायचा. तेलामध्ये असं सोडून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळ्यांना रवा लावून तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. एकदम कमी गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे. आता यांना पलटी करून घ्यायचं आहे. आल्यानंतर काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी फिश फ्राय करून घेतलेले आहे. एक वेळेस अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.